आणि भोर तालुका माझा, जिल्हा पुणे आहे.
आरक्षण द्यावंच लागतंय.
आरक्षण घेतल्याशिवाय जाणारच नाही.
तिथंच
इथंच मुक्काम. मुंबई आमची, कायदा बी आम्ही घेणार.
काय नाव आहे?
माझं नाव दिनकर नवघरे.
दिनकर नवघरे.
वय माझं एकोणऐंशी वय आहे.
अरे राष्ट्र फडणवीस साहेब, या संतवाणीच्या मुखातून काय शब्द येतात याचा विचार करा की इथं येणारी काय इडी गाबाळी नाही, तर ज्यांनी स्वराज्य केलं त्यांचे हे वारसदार हे काय मागतायत तर फक्त आमचा हक्क मागतात आणि हक्क मिळालाच पाहिजे.
हक्क मागतोय, केलाच पाहिजे आणि घेतल्याशिवाय जाणारच नाही.
एक मराठा, लाख मराठा, लाख मराठा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
चला राव. हा. ओ फडणवीस साहेब, बघा बघा जरा बघा साहेब. गाव कुठलं आहे?
परभणी परभणी.
परभणी. मुंबईपासून किती किलोमीटर आहे?
मुंबईपासून सा सातशे आठशे येतं.
सातशे आठशे किलोमीटर. कशाने आलाय?
आम्ही ट्रेन आलो.
ट्रेननी.
हो.
आता किती दिवस?
आम्ही आता जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत जाणारच नाही.
काय बोलताय?
हो हो.
जरांगे पाटलांवर एवढा विश्वास आहे का?
हा, विश्वास म्हणजे विषयच नाही.
आ शब्दाचा पक्का.
ते आहेत तर सगळं आहे आपलं. शब शब्दाचे पक्के आहेत ते आपल्या. कारण फुटणारे माणूस नाही ना, सगळे फुटणारे लोक आहेत माझ्या.
किती आले किती गेले पण
जरांगे पाटील फुटणार नाही.
शब्दाचा पक्का.
शब्द शब्दाचे पक्के आहेत.
अरे त्यांनी जर गद्दारी केली असती तर शंभर पिढ्याचं त्यांनी कमावलं असतं.
नाही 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 क- हा, पैसा अहो त्याला किती दिला असता मात्र ते घेणार नाहीत ना ते.
सगळी सेटिंग करायला बसल्यात. पण आता ऐका की सरकार दिलं तुम्हाला वाटतंय का?
हा, बोला की. हा, वाटतंय नाही, अर्धे गेले तर अर्धेच राहिलेत. शंभर टक्के देणारच, द्यावंच लागणार.
द्यावंच लागतंय. वय किती आहे?
पण माझं बावीस वर्ष.
हा, शिक्षण
शिक्षण एम ए चालू आहे आता.
शैक्षणिक क्षेत्रात काय भोगायला लागतं?
आ- आरक्षणाच्या आता बघा ना किती अडचणी आहेत. काय गेल्या वर्षी आम्ही सहा मार्कांना उकलेले इथं मुंबई पोलीस, आपल्या ह्याला ठाणे पोलीसला.
होय काय?
एकशे सत्तावीस झालं होतं माझं पेपर.
आणि इतर ह्याच्यात इतर ह्यांचं आरक्षण आहे त्यांचं
ओबीसी मध्ये एम ए ला मला सहा पाच हजार मागितले होते.
होय का?
हे काय दिसतंय? हा, वरती झाले ना मग.
तर शैक्षणिक क्षेत्रात आरक्षणाने फरक,
खूप खूप गरज आहे.
त्यामुळं सातशे साडेसातशे किलोमीटर जरांगे पाटलांवर विश्वास ठेवून.
आलेले आहेत आम्ही. हो पाठवा, हो आले.
आता इतर जी आले नाहीत त्यांनी काय केलं पाहिजे?
नाही, आता इतरच कसं आहे माहिती आहे का, ते बी आहे- काही काही आलेले आहेत ना त्याच्या घरचे सोबतचे. आणि काही काही कसं आहे आता काही शेती शेतीबाडीचं बा पाहिले जरा.
त्या लोकांनी तिथून काय भूमिका पार पाडली पाहिजे?
तिथून त्यानं बी आता आमचं म्हणणं इथं जर नाही, इथं जर आम्हाला नाही दिलं तर त्यानं बी प्रत्येक जिल्ह्यामध्ये येऊन त्यानं पण उपोषण केले पाहिजे.
हा,
प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यानं उपोषण सुरू करायला पाहिजे.
किंवा सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, जे जे शक्य ते सपोर्टिंगची भूमिका घेतली पाहिजे, कारण थेंबे थेंबे तळ साठतं.
सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे. तर थेंबे थेंबे तळे साचे.
कुठून आलाय?
या जेवायला
कुठून आलाय?
Baramati
कुठं Baramati?
M I D C.
आम्ही पंधराच आहे. तुम्ही
Chaugai Baramati.
कशा कशाने आलाय?
Indapur Bhigwan रेल्वेने रेल्वेने आलो.
काय बोलताय? आरक्षण आरक्षण फडणवीस देतील का?
आरक्षण सुटत नाही तर हालत नाही. चपात्या किती घेऊन आलो या सगळं सगळं. जेवण करा तुम्ही पण.
हा, आम्ही केलंय जेवण. क कधी आलाय तुम्ही?
काल पाच वाजता
काल रात्री मुक्काम.
इथं बाहेर दुकानाच्या बाहेर झोपलो रस्ते, जिथं जागा भेटन तिथं.
जिथं जागा भेटेल तिथं झोपायचं.
जरांगे पाटलांवर एवढा विश्वास आहे का?
हो, आंतरवालीला गेलतो, विश्वासासाठी आलो इथपर्यंत.
विश्वास असल्याशिवाय आलोय काय आम्ही?
काय बोलताय?
मराठ्याचं काळीज आहे, मराठ्याचं काळीज.
काय नाव आहे तुमचं?
संजय पवार.
तुमचं नाव?
कनेरकर संदीप.
तुमचं?
निखिल गायकवाड.
तर मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रातील सगळेजण आपल्याला पाहायला मिळले, पण बारामतीकरही मागं नाही. तर हाताच्या ह्याच्यावरती सगळं काही घेऊन आलेले आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून हलणार नाही, ही आहे यांची प्रामाणिक भावना.
माईका बी काय बा त्याच्या सांगतात.
दादा कुठून आलाय?
नांदेड नांदेड.
नांदेड. कशाने आलाय?
टेम्पो घेऊन आल्या.
टेम्पोने. किती दिवस राहणार आहे इथं?
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत.
एवढा विश्वास आहे का जरांगे पाटलांवर?
हो ना, आहे ना.
पण फडणवीस सरकार दिल का आरक्षण?
हे हो, फडणवीस लुचे आहेत, बघू काय होतं, द्यावंच लागतं.
द्यावंच लागतंय. दिवसाचं नियोजन आहे
आठ आठ दिवस खायची सोय आपली आपली पदरचीच आहे, त्याचा विषय नाही.
आठ दिवस. आणि खायची पियची सोय बी काय सगळं घेऊन आलाय बरोबर.
सगळी सगळी टोटल
काय काय आणलंय तर?
खायचं तुमचं चून आणलं, डाळी डाळ आणली, गॅस शेगडी पूर्ण पूर्ण टोटल पिठाची गठुडी आणली आहे, टोटल पीठ दळूनच आणलं आहे, कांदे कांद्याची पिशवी आणली, टोटल खायचं आणलं म्हणजे असं.
गॅस शेगडी बिगडी. फोन आलता घरनी रात्री?
हां, आलता ना.
काय म्हणतात आरक्षणासाठी?
म्हणले बुवा कसं काय आहे कसं काय नाही. म्हणलं बुवा आता आता होईल आता काही ना काही
हा, अपेक्षा जग चालतं.
होईल आता.
जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
तर ह्या का मित्रांनो, रामप्रहारी सकाळचं हे वातावरण आहे आणि सगळे हे मराठा आपले मावळे या ठिकाणी पाहायला दिसत आहेत, बघतोय आपण.
हां,
काय काय?
पाच पिढ्या झाली आज, पाच पिढ्या झाली आपल्याला काही नाही.
हा हा हा
आपण आशावर जगायलो फक्त, आशा नुसती मोकळी.
नुसती मोकळी आशा, शेतात गुरागत काम करायचं.
आता आपल्या पुतण्याला कमीत कमी नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क पडले.
बर, तुमच्या पुतण्याला?
हां, आता स्वतःचा स्वतःचा एसीचा चाळीस टक्क्यावर लागला.
हा, एस सीचा चाळीस टक्केवाला बसला आणि पंच्याण्णव टक्केवाला तुमचा पुतण्या.
हां, चाळीस टक्क्यावर बसला नाही बसला.
काय सांगता
काय म्हणायचं, ह्योच समानता आपल्या भारतातली.
हो ना मग.
आणि पुढारी तर सगळी बोलताना समानता, न्याय, हक्क लय गप्पा आणतात.
हां टोटल.
हा
आणि आता याला मुंबईलाच येतं, आपल्या यालाच येतं, नांदेडलाच येतं.
हा
मग पुतणे दोन, एक नेटचं करायले आणि एक इंजिनियरचा करायले.
बर. हा
एक कुटुंब आपलं नांदेडलाच.
अख्खं कुटुंब तिकडंच आहे.
हां हां.
शेतीत अं, शेतीला जे भाव आहे आप- म्हणजे पीक बर, भाव मिळतो का?
नाही, शेती शेत शेती आम्हीच करतो. नाही, भाऊ एक राहते ना, नांदेडला राहते ना.
नाही ना, ती नाही, पिकाला भाव मिळतो का पिकाला?
हां हो ना, पिकाला कुठेच भाव हो का, कशालाच भाव नाही ना.
धान्य, बाजरी, ज्वारी
सोयाबीन चार हजार विकायले, तुमचं तेल तेल एकशे चाळीस, काय कशाला भाव आहे आपल्या?
नाही. हा कसा मेळ बसायचा?
हां, सोयाबीनची बॅग घ्या गेलं तर तीन हजार आलं.
तुमच्या वय का की मराठवाडा विदर्भात लोक आत्महत्या करतात म्हणतात, ते खरं आहे का हो?
हो, याच्यामुळेच आहे ना, याच्यामुळेच आहे ना आत्महत्या करणं.
हा
म्हणजे हेच एवढे कष्ट करायलो आपण की अफाट एवढे कष्ट करून समजा आपल्याला याच्यात न्याय नाही.
हा शिक्षणात मुलांना न्याय नाही,
आता वीस हजार महिना चालू आहे मुलाला आमच्या.
मार्केटमध्ये उत्पन्नाला भाव नाही.
मग कबाड कष्ट करा, त्या मुलाला लावा.
हा
आणि हे टक्केवारी आपण घेतली, या टक्केवारी आपले बसून जायचं मुलं, ते चाळीस टक्केवर टाकले आहे का नाही?
तुमचं सगळे कुठले लोक आहेत ना, ऐका की जरांगे जरांगे पाटलांच्या एका शब्दावर तुम्ही आलाय, तुमचा सगळ्यांचा एवढा विश्वास आहे पाटलावर.
हां हो हो ना, पाटलावर विश्वास आहेच ना आपला पहिल्यापासून आहे.
हा
हे जे पाटील हे जन्मलेत ते समध्यासाठी जन्मलेत, एकासाठी नाही जन्म जन्म घेतला त्यांनी.
हा ही तुमच्या मनात पाटलांबद्दलची भावना आहे.
हां हां खरं.
गरज आहे ती सगळ्यांनी साथ द्यायची फक्त.
हां, सगळे साथ द्यायची पाटलाला, सगळ्यांनी साथ दिली की शंभर टक्के शंभर टक्के होणार.
हा हा तर अशक्य काय नाही.
आणि हे हे पाटील जे जन्म आहेत आपल्या समजा मुलाबाळासाठी समजा समजा द्यायचा हे
तुमचं नाव काय?
नाव सटवाजी पुंजाजी लोंढे, मेथा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
राहणार तालुका आणि जिल्हा. धन्यवाद.
धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, हर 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 हर. कुठलं गाव आहे? हा येवला.
येवला येवला मतदारसंघ येवला.
होय, सगळी त्याच गावची का? तुम्हीच घेऊन आलाय होय?
हा, दोन गाड्या आहे काय?
येवल्यावर इथं घेऊन आलाय.
अजून एक गाडी, सत्तर गाड्या आहे सगळ्या.
बर. अ, चपाती, चटणी आणि भाकरी.
चिवडा, भाकरी, सगळं सगळं. हा हा खडक माळेगाव.
तुमचा व्यवसाय काय? काम काय काम काय करता? म्हणजे उद्योग शेती.
शेती शेती.
जरांगे पाटील शब्दावाला आहे
हो, जरांगे पाटला शब्द.
ही. अ, होय, ह्यांनी
नाशिकला होतो आम्ही, नाशिकला सुद्धा होतो. हो,
दर सभेला आम्ही दर सभेला
होय काय बाई आरक्षण देतील दिल का सरकार?
द्यायलाच पाहिजे त्यांनी साहेब.
द्यायलाच पाहिजे आणि भेटणारच आपल्याला आरक्षण.
हा द्यावंच लागतंय.
हो, द्यावंच लागणार. ते टरबुजाला द्यावं लागेल, टरबुजाला.
<laughs>